नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. तर आज गणपतीचा शेवटचा दिवस आहे, तर आई काय तयारी करताय बघूया. म्हणजे आज शेवटचा दिवस आहे तर गणपती बाप्पासाठी स्पेशल नैवेद्य चालू आहे. तर नैवेद्यामध्ये आईंनी रशी पातोडे केले आहे. हे पातोडे खिशी घेऊन केले आहे आणि रसी बनवायची आहे अजून. आणि मोदकासाठी पीठ मळून ठेवलं आहे आईंनी. खिशी घेतलेलं जे पीठ असतं ते थापून घ्यायचं आणि त्याचे छानपैकी वेगवेगळ्या प्रकारच्या पातोड्या करून घ्यायच्या. आणि ही मिक्स भाजी बनवणार आहेत, म्हणजे याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहे. पीठ मळून झालं आहे पोळ्यांसाठी आणि इकडे कढी पण बनवलेली आहे. अन्वित फ्रेश झाला आहे, आंघोळ करून तयार होऊन आला आहे मम्मी मम्मी करत. तर आमच्याकडे नैवेद्यासाठी जे मोदक बनवतात ते तळणीचेच मोदक राहतात, ऑदर कुठलेही नाही करत आम्ही, पण तळणीचे मोदक नैवेद्याला दाखवले जातात आमच्या घरामध्ये. नैवेद्यामध्ये ही पण गोष्ट महत्त्वाची आहे. आई पापड तळून घेत आहे वेगवेगळ्या प्रकारचे, ज्वारीचे, नागणीचे आणि परत कुरडई, परत आपले उडीद पापड, हे सर्व पापड आई तळून घेत आहे. नैवेद्यासाठी हे पण महत्त्वाचं आहे. काव्याला पुरी करायला लावली तर ही फुल करत बसली.
ओम गुरु श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय.
गणपती बाप्पा जाण्याचं दुःख सगळ्यांनाच आहे, पण गणपती बाप्पा जाणार म्हणजे ते आपल्याला सोडून नाही जाणार, ते आपल्यासोबतच राहतील. पण आपण पिढीनुसार जे आपण रीत पाळत आलो ती रीत आपण आज पाळणार आहे, म्हणजे गणपती विसर्जन आजच्या दिवशी करणार आहे. आणि काव्या खूप रडत होती कारण की तिला गणपती बाप्पाला पाठवायचं नव्हतं, पण आता आपण काही करू शकत नाही. तर काव्याला खूप समजावलं आणि शेवटी काव्याला सोबत घेऊन गेलो आणि विसर्जनाचं काय काय असतं महत्त्व ते तिला सगळं तिथं दाखवलं. तर आज गणपती बाप्पाचा आपल्या घरचा शेवटचा दिवस आहे, तर गणपती बाप्पा आपल्याला सोडून जाणार. आणि मेन म्हणजे जाताना खूप सगळ्यांना दुःख होतंच, कारण की 10 दिवस गणपती आपल्या घरी राहतो आणि त्याच्यामुळे सगळे आपलं म्हणजे बॉन्डिंग, म्हणजे सकाळ संध्याकाळची आरती वगैरे सर्व आपण नियमितपणाने करतो. तर आता आज शेवटचा दिवस आहे, आपला गणपती बाप्पा उद्यापासून आपल्या आपल्या घरी म्हणजे असणार आहे, पण आज त्यांचं विसर्जन आहे.
तर नैवेद्य तर तयार झाला आहे, पण मेन म्हणजे काव्य आणि अन्वित खूप असं हे करताय की आजपासून, म्हणजे अन्वितला तर एवढं नाही काय कळत, पण काव्याला सगळं कळतं. तर काव्या म्हणत होती सकाळी तिला क्लासला जायचं होतं अबॅकसच्या, तर मग ती जात होती तेव्हा म्हणे मी आल्याशिवाय गणपती बाप्पाला नका घेऊन जाऊ, कारण की मला यायचं आहे गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी. तर मग ती झाला असं की काव्या गेली क्लासला. काय ग, का बरं परत आली?
अगं शाळाच पूर्ण बंद.
हा का? स्कूलमध्ये कोणच नव्हतं?
कोणच नव्हतं.
आणि पप्पा?
पप्पा ते दुकानावर गेले.
हा का? ये मग मध्ये चल. झालं असं की काव्या गेली क्लासला, तर क्लासला गेल्यानंतर तिकडं बघितलं तर काय शाळा बंद होती, म्हणजे तिची स्कूल जे आहे ते बंद होती. त्यांनी उशिरा मेसेज टाकला ग्रुपवरती, तर त्यामुळे आम्हाला काही माहिती झालं नाही. ती गेली आणि तिथून परत आली, कारण की शाळेचं गेट लावलेलं होतं, त्यामुळं क्लास झाला नाही. आता आम्ही विसर्जनाची तयारी करतोय आणि नैवेद्य तर झाला आहे ऑलरेडी. तर काव्या गेली होती स्कूलला, पण स्कूलमध्ये कोणीच नव्हतं आणि मेन म्हणजे मेन गेट जे असतं ते बंद होतं. आणि झालं असं की सकाळपासून आम्ही इकडे किचनमध्येच आहे, त्यामुळे मोबाईल काही बघता आलं नाही. आणि मेसेज त्यांनी 8:30 वाजता टाकला होता की स्कूल आज क्लासला सुट्टी आहे. तर ऑलरेडी तिच्या स्कूलला 4-5 दिवस सुट्टीच आहे, पण अबॅकसची एक्झाम आली आहे जवळ म्हणून ते एक्स्ट्रा क्लास घेत आहे. तर मग ती क्लाससाठी जाणार होती, पण आम्ही फोन न बघितल्यामुळे तिला तिकडे जावं लागलं. ती आली आहे परत. आता तिला खूप इच्छा होती गणपतीचं सगळं तयार करण्यासाठी. ती आता आजीला मदत करते मोदक करण्यासाठी. तर बघू चला ती मोदक कशी करते. काव्या, बनवले का मोदक?
हो, एक बनवला मी.
हे बघा, असं बनवता का मोदक?
हा.
हा का? तू तर नवीनच पद्धत सांगितली.
हो.
हे बघा, पुऱ्या बनवून झाल्या आहे.
मी गोल करून केलेला आहे.
हे पापड तेन तळून घेतले आहे. ही रशी पातोड्याची आमटी, खीर बनवली आहे आणि इकडे भात तयार आहे आणि हे आपल्या रशी पातोड्या आणि ही कढी. तर ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झाला आहे, नैवेद्य पण तयार झाला आहे. गोष्ट काय राहिली तर गणपती बाप्पाला जी भाजी आवडते म्हणजे मिक्स भाजी, ती मी मिक्स भाजी आता करणार आहे. तर आपण बघूया. आम्ही आता बनवतोय गणपती बाप्पासाठी मोदक. हे बघा, हे बघा काव्याने कसे बनवले मोदक. इकडे बघ, दाखव ना काय करती.
हे बघा, फायनली मोदक तयार झाले आहे गणपती बाप्पांसाठी. आणि ही काव्या, ही बघा काय त्या सगळं मोदकाचा खेळ करून ठेवते. 11 मोदक बनवले म्हणे, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचंय मला.
हे बघ, मी हा किती छान बनवला.
आणि तो माझा घेतलाय तो मोदक.
नाही नाही.
हा माझा घेतलाय, मी केलेला.
माझाच आहे.
नाही, अजिबात नाही, तो माझा मोदक घेतला.
माझी मोदक.
गणपती बाप्पाचे मोदक रेडी झाले आहे. गणपती बाप्पांसाठी स्पेशल भाजी म्हणजे 21 भाज्यांची ही एक भाजी राहते आणि या भाजीचं खरंच खूप महत्त्व आहे. आणि गणपतीमध्ये स्पेशल नैवेद्यासाठी ही भाजी सर्वजण बनवतात. आणि मी इकडे नाशिकला आल्यानंतर असं म्हणजे अशी भाजी बघितली. आमच्या इकडे साधा नैवेद्य राहतो. स्वयंपाक रेडी आहे आणि आता आपण आता गणपतीला नैवेद्य दाखवणार आहे. आणि बाकी मग विसर्जनाची तयारी तर झालेलीच आहे ऑलरेडी. हे दोघं बघा काय करत बसले इथे, यांची काय मस्ती चालू आहे. हे अन्वित नुसता तिला मारत राहतो काव्याला आणि ती काव्या गपचूप मार खाऊन. ए लागल ना दादू, उठ काव्या तू उठ, ऐकतच नाही तो पोरगा.
हे बघ मी काय बनवलं.
आगाऊपणा. काय बनवलं? काय
मी बनवलं का?
काय पण मीच बनवलं ग म्हणजे
राखी सारखं.
हो.
सुंदर सेंदुराची कंठी जाते मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्र.
शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. पंचान शतकोटीचे वीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
दुर्गे दुर्घटवारी.
काव्याला आता समजले की गणपती बाप्पाला आता आपण घेऊन जाणार आहे, तर त्यामुळे ती रुसून बसली आहे आणि मेन म्हणजे ती रडत पण होती खूप.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सावधान सन्ति देवा. ओम राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमधिपत्यमयं समन्तपर्यायिष्यात सार्वभौमः सार्वायुषान्तान्दा परार्थात पृथिवे समुद्रपर्यन्ताय एकरा इति. तदपेश श्लोको विहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनक्रिये अविकसितस्य काम्प्रेर्विश्वदेवा सभासदे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
काव्य रडते गणपती बाप्पा चालले म्हणून. बास ना आता.
फंडू फंडू रडू राहिली.
पुढच्या वर्षी परत येणार आहे गणपती बाप्पा. बास ना.
रडू नको, पुढच्या वर्षी येते.
तो अन्वित बघ कसा खेळतोय, मोदक खात फिरतोय इकडे.
येणार आहे परत असं काय?
बस बस, अगं बस ना.
तुझे मोदक दाखवत जा नैवेद्य गणपती बाप्पा.
पाणी दे का?
नको तर नको.
दे का हे?
बाय झाला, रडू नको आता.
गणपती बाप्पा सोबत जायचे तुझे मोदक.
ते अन्वित रडतोय का बघ. आता वेळ आली आहे जेवणाची. तर जेवण खूप छान झालं होतं, सगळ्यांना खूप आवडलं. खीर एक नंबर झाली होती, सगळ्यांना खीर आवडली. त्या क्षणाची आपण वाट बघत नाही, तो क्षण आता आला आहे, म्हणजे गणपती विसर्जनाची वेळ आली आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला काव्य सकाळपासून रडते, गणपती नका घेऊन जाऊ, नका घेऊन जाऊ म्हणून. पण शेवटी जी परंपरानुसार चालती जी रीत आहे ते आपल्याला पाळावंच लागते. त्यामुळे मग आता गणपतीचं विसर्जन करण्यासाठी आम्ही चाललो आहे. तर मी, काव्या, अन्वित, पप्पा आणि हे चाललो आहे. तर आम्ही आता निघालो आहे गणपतीला घेऊन विसर्जनासाठी. मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
घराकडं तोंड राहू दे बरं का गणपती.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
आता लाडू
फुटला गणपती बाप्पा उठला.
गणपतीला घेऊन आम्ही आता निघालो आहे.
माग बस रे, माग बस. बाप्पा निघाले गावाला.
मोरया.
अन्वित बघा कसा जाऊन बसलाय समोर गणपती बाप्पा जवळ. त्याची पण खूप इच्छा, म्हणजे अशी इच्छा नाहीच आहे की गणपती बाप्पाला घेऊन जायची.
अन्वित बघा कसा बघतोय गणपती बाप्पाकडे.
कुठे घेऊन चालले असं वाटतंय त्याला, समजत नाही, पण तो त्याला असं मनातल्या मनात असं जाणीव होत असेल की बाबा गणपती बाप्पाला हे कुठे घेऊन चालले. आणि काव्या तर खरंच रडती, सकाळी पण रडली, आता पण रडत आहे, तोंडच नाही दाखवते ती.
मंगलमूर्ती मोरया.
तर आता विसर्जन करण्याची आमची खरंच इच्छा नाहीये, कारण की दोन्ही पण पोरं खूप नाराज आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चालले गावाला आपुल्या.
गर्दी बघा विसर्जनासाठी, सर्व लोक किती जण इकडे आले आहेत तपोवनामध्ये. गणपती विसर्जनाची गर्दी बघा.
तुका वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम तुका जयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची, कंठी चळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराज, दर्शन मात्रे मन संधी मात्रे मन कामना पूर्ती.
पाण्यामध्ये आतमध्ये जाऊ देत नव्हते, त्यांचे काही माणसं त्यांनी थांबवलेले होते, कारण की पाणी खोल होतं असं वाटतं. आणि त्यांनी गेल्यानंतर मूर्ती आमच्या हातातून घेतली आणि विसर्जन केले. गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही आत्ताच आलो आहे गणपती विसर्जन करून, कारण की खूप गर्दी होती, वेळ लागला थोडासा. आणि मेन म्हणजे काव्या म्हणत होती की नको नको गणपती नको, गणपतीला नको हे करा. तर मग आम्ही आता आलो आहे घरी आणि आल्यानंतर गणपतीची जिथं आम्ही गणपती बसवला होता तो ती जागा बघितली तर एकदम असं सुनं सुनं वाटत होतं. तर आता म्हणजे सगळे शांत शांत आहे घरी, कारण की गणपती बाप्पा आले की घरातला एक मेंबर आल्यासारखं वाटतं आणि गेल्यानंतर किती वाईट वाटतं हे.
दुःख होतं.
आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच तुमचं भरभरून प्रेम मिळू द्या आणि तुमच्या सपोर्टमुळे आम्ही इथंपर्यंत आलोय, तर तुमचं पुढेही असंच सपोर्ट भेटल याची अपेक्षा आम्हाला आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. असेच तुमचे भरभरून प्रेम मिळू द्या. धन्यवाद.